नवी मुंबई महानगरपालिकेचा झॅक इन्फ्राजेक्ट्स हा कंत्राटदार महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा जावई असल्यासारखा वागत असून सदर कंत्राटदाराकडून तुर्भे सेक्टर 19E येथील सार्वजनिक रस्त्यावर बांधकाम साहित्य ठेवून नागरिकांना नाहक त्रास दिला जात आहे. अशा ह्या मुजोर असणाऱ्या झॅक इन्फ्राजेक्ट्स कंत्राटदाराच्या विरोधात शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख sanketdoke यांनी आज जन आंदोलन केले आणि झॅक इन्फ्राजेक्ट्स या मुजोर कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी करत संबंधित लेखी निवेदन sanketdoke यांनी महानगरपालिकेला दिले आहे.
आज आपण पाहू शकता की नागरिकांच्या वतीने या ठिकाणी रस्त्यावर तीव्र आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक या ठिकाणी या रस्त्यावर उतरलेले आहेत. याचं मूळ कारण असं आहे की हा रस्ता पूर्वी बिल्डरने गिळंकृत केला होता, त्याच्यानंतर नागरिकांनी लढा देऊन हा रस्ता बनवून घेतलेला आहे. महापालिकेने 70 लाखापेक्षा जास्त रक्कम खर्च करून या ठिकाणी हा रस्ता बनवलेला आहे आणि हा रस्ता पाम बीच रोडला जोडावा एवढीच नागरिकांची मागणी आहे. त्यासाठी ज्या ज्या तांत्रिक अडचणी होत्या त्या पूर्ण करण्यासाठी मी स्वतः सर्व प्राधिकरणाशी बोलून यांना NOC मिळवून दिल्या. असं असताना अद्याप या लोकांनी रस्ता जोडला नाही. यांना कारणं विचारली तर म्हणतात की नाही, स्वच्छतागृह या ठिकाणी हलवायचं आहे. अरे 4 महिने झाले स्वच्छतागृह बंद होऊन. हे मागचं जे स्वच्छतागृह आहे गेले 4 महिने बंद आहे. दुसऱ्या स्वच्छतागृहासाठी जागा बनवलेली आहे, एवढा खर्च केलेला आहे, महापालिका लाखो खर्च करते, परंतु अद्यापही तुम्ही रस्ता उघडत नाही. कारण आणि कारण तुम्हाला या ठिकाणी भ्रष्टाचार करायचा आहे आणि आम्ही याच्या विरोधामध्ये आहे. याचा फायदा जॅक इन्फ्रा नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने घेतलेला आहे. त्याने त्याचं बांधकाम साहित्य ठेवण्यासाठी रस्त्याला कुंपण घालून सगळं साहित्य अस्ताव्यस्त ठेवलेलं आहे. आपण सर्वांनी आज पाहिलं की कशा प्रकारे त्यांनी रस्त्याची चाळण करून टाकलेली आहे. त्याला कुणी अधिकार दिला? 70 लाखापेक्षा जास्त खर्च करून महानगरपालिकेने हा रस्ता बनवला. नागरिकांच्या टॅक्सचा पैसा आहे का, या कॉन्ट्रॅक्टरचा पैसा होता का? कुणी याला अधिकार दिला? आणि अशा प्रकारे जर तो रस्त्याची चाळण करत असेल तर त्याच्यावर कारवाई कोण करणार? आम्ही सतत म्हणतोय की त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याला काळ्या यादीत टाका. का टाकत नाही? एवढ्या कॉन्ट्रॅक्टरवर मेहरबान कशाला होत आहे? महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टरांसाठी आहे की नागरिकांसाठी आहे? नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आज त्या ठिकाणी कोपरी सिग्नलला मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. या 10-10, 15-15 मिनिटं लोक सिग्नलला थांबून आहेत, का तर त्यांना जायला रस्ता मिळत नाही. फक्त 10-15 सेकंदासाठी हा रस्ता उघडतो. तर अशा वेळी जर या रस्त्याची मागणी आहे तर तुम्ही कशाला त्रास देताय? का तुम्ही हा रस्ता उघडा करत नाही? आणि कारण काय आहेत सगळ्या, तर तुम्ही अडचणी दूर केलेल्या आहेत, सगळे NOC मी स्वतः तुम्हाला मिळवून दिलेले आहेत. असं असताना हेतुपुरस्पर रस्ता थांबवलेला आहे आणि या कॉन्ट्रॅक्टरसाठी थांबवलेला आहे. मी महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त आणि नवनियुक्त शहर अभियंता दोघांना सांगतो, वेळेत लक्ष घाला आणि या अधिकाऱ्यांना ही कामं करायला सांगा, अन्यथा आता आम्ही हे आंदोलन जे केलेलं आहे ना यापेक्षा तीव्र आणि उग्र आंदोलन आम्ही करू आणि ते महानगरपालिकेला परवडणार नाही. लक्षात ठेवा, नागरिक जर रस्त्यावर उतरले ना तर ते तुम्हाला महागात पडेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत sudipdilipgholap यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.